हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे Gulacha chaha. बराच वेळा असं होतं ना की आपण गोरा गुळाचा चहा करतो आणि तो फुटतो. तर आज मी तुमच्यासोबत न फुटणारा गुळाचा चहा शेअर करत आहे. तर सगळ्यात आधी मी एक कप दूध गरम करायला ठेवलं एक साईडला आणि दुसऱ्या साईडला एक कप पाणी. मला दोन कप चहा बनवायचा आहे, त्यानुसार मी हे प्रमाण घेतलेलं आहे. आणि पाण्यामध्ये एक एक किंवा दीड आपल्याला जसं स्ट्रॉंग चहा हवा आहे त्याप्रमाणे आपण त्यामध्ये पत्ती घालायची. आणि मी त्याच्यासोबत दोन चार विलायचीचे वरचे जे साल असतात ते पण घातलेत, म्हणजे त्याने एक फ्लेवर येईल. आणि त्यानंतर थोडीशी अद्रक किसून घालायची. अद्रकीने सर्दी खोकला वगैरे कमी होतो त्यामुळे, आणि अद्रक ही आरोग्यदायीच आहे, त्याच्यामुळे अद्रक आपण मी घालते आहे. आणि अद्रक छान किसून घालायची आणि ते अद्रक घालून झाल्यानंतर चहा छान उकळून घ्यायचा. मी थोडी अद्रक जास्तच घातली आहे कारण माझ्या आहोंना <laughs> थोडासा सर्दीचा प्रॉब्लेम होतो आहे. आणि त्यानंतर एक साईडला तुम्ही पाहू शकता दूध पण उकळलं आहे आणि चहा पण उकळला. चहामध्ये चहा उकळल्यानंतर त्यामध्ये आपल्या आपल्याला ज्या प्रमाणात गोड हवा आहे तेवढा गूळ टाकायचा. मी दोन चमचे गूळ त्यामध्ये टाकलेला आहे आणि गूळ टाकल्यानंतर सुद्धा हा चहा छान उकळून घ्यायचा. चहा छान उकळला म्हणजे त्याच्यामध्ये आपण जे पदार्थ घातले त्याची छान चव त्या चहात उतरते आणि अर्क म्हणतात ना ते ते सगळं त्याच्यात उतरतं आणि मग त्याच्यामुळे त्याच्यामुळे तो चहा एकदम टेस्टी होतो. या चहामध्ये आपण जे जे पदार्थ वापरले आहेत ते सगळे आपल्या आरोग्यासाठी चांगलेच आहेत. म्हणजे अद्रक, गूळ, विलायची किंवा चहा पावडर हे सगळे आपल्या शरीरासाठी किंवा आपल्याला जे सर्दी खोकल्याचा वगैरे त्रास होत असेल तर त्यासाठी चांगले. साखरेच्या चहापेक्षा गुळाचा चहा चवीलासुद्धा खूप छान लागतो, पण फक्त ती करण्याची टेक्निक वेगळी आहे. आपण जर वेगळ्या पद्धतीने केलं तर तो फुटतो. मग आता ते जे दूध मी साईडला उकळून घेतलं होतं मी त्या चहामध्ये ओतलं आहे आणि तुम्ही पाहू शकता कुठंच दूध फुटलं वगैरे नाही. आणि मी ते दूधसुद्धा मी छान बरं मस्त बऱ्यापैकी उकळून घेते आहे, कारण त्यामध्ये त्या दुधामध्ये पण तो सगळा अर्क उतरला पाहिजे. आणि हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर चहा उकळतोय आपला गुळाचा, फुटला नाही वगैरे काहीच नाही आणि चवीला पण छान होतो. या ठिकाणी आपला चहा छान एक दोन मिनिट उकळला आहे आणि आता मी तो ओतून घेते. थंडीच्या दिवसांमध्ये गुळाचा चहा पिण्याचे खूप फायदे आहेत, कारण गुळामध्ये उष्णता आणि अनेक पोषक घटक असतात जे आपले सर्दी खोकला दूर करण्यास मदत करतात. गुळामध्ये बऱ्याच प्रकारचे विटॅमिन्स असतात ज्यामुळे सांधेदुखी आणि हाडांचे दुखणे हे टाळता येतात. असा हा आरोग्यदायी गुळाचा चहा मी बनवला आहे, तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला Subscribe करा, व्हिडिओजला लाईक करा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.